त्याच्याचबरोबर जनशिक्षण जी संस्था आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ट्रेनिंग, ते तुमचं ब्युटी पार्लरचं असू द्या, ड्रायव्हिंगचं असू द्या, शिवणकामचं असू द्या, आता कृषी विभागात त्या ठिकाणी आम्ही काम करतो. या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर ट्रेनिंग आणि त्याचं काम कुठं झालं असेल तर ते माझ्या मतदारसंघात आहे.
कर्जत जामखेडमध्ये किंवा कर्जतमध्येच मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न तर सॉल्व्ह झालेला आहे, कारण तिथं शिक्षणाची पंढरी म्हटलं जातं, दादा पाटील महाविद्यालय आहे. मात्र शिक्षण घेतल्यानंतर शक्यतो मुलींना ग्रामीण भागामध्ये जास्त बाहेर पाठवलं जात नाही, त्यामुळे त्यांच्या रोजगाराची किंवा त्या शिक्षणाचा उपयोग त्यांना एक करिअर म्हणून होत नाही. तर त्याबद्दल तुमचं काय तिथं प्लॅनिंग आहे?
एक तर मी मगाशी एम I D C बोललो, त्याच्याचबरोबर आपण महिला बचत गटाचं खूप मोठ्या प्रमाणात काम मतदारसंघामध्ये करतो. ऑलमोस्ट दहा हजार महिला आपण बचत गटाच्या माध्यमातून जोडलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर त्यांचं ट्रेनिंग, त्याच्याचबरोबर बँकेकडनं त्यांना त्या ठिकाणी लोन करून देणं जे पूर्वी होत नव्हतं ते त्या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. त्याच्याचबरोबर जनशिक्षण जी संस्था आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ट्रेनिंग, ते तुमचं ब्युटी पार्लरचं असू द्या, ड्रायव्हिंगचं असू द्या, शिवणकामचं असू द्या, आता कृषी विभागात त्या ठिकाणी आम्ही काम करतो. या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर ट्रेनिंग आणि त्याचं काम कुठं झालं असेल तर ते माझ्या मतदारसंघात आहे. सरकारची योजना लागू ही मी माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडमध्ये त्या ठिकाणी पुढाकार घेऊन केलेली आहे. त्याच्याचबरोबर शिक्षणाचा विषय कर्जत जामखेडमध्ये बऱ्यापैकी संपलेला असला तरी इन्फ्रास्ट्रक्चर खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जे काही माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजेस आहेत तिथं साधे स्वच्छतागृहसुद्धा नव्हते चांगले. मग आम्ही आता साडेतीन कोटी सी एस आरच्या मदतीने तिथं रयतच्या सगळ्या स्कूल्स आणि कॉलेजेसमध्ये आम्ही आता टॉयलेट्स त्या ठिकाणी बांधत आहोत. त्याचा अप्रत्यक्षपणे फायदा हा शिक्षणावर खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्या सर्वेसुद्धा आमचा आहे. त्याच्याचबरोबर आता आम्ही राहिलेले जे माध्यमिक रयत झालं आता बाकी आहेत त्याच्यावर आम्ही काम करतो आहे. काही मुलींना मुलांना तालुक्याच्या बाहेरसुद्धा शिकायला जावं लागत होतं. पूर्वी कुणीही त्यांच्यासाठी फोन करत नव्हतं, पत्र देत नव्हतं. मग पुणा असू द्या, मुंबई असू द्या, बारामती असू द्या, नगर असू द्या, त्या त्या ठिकाणी त्यांना जर शिकायचं असेल तर मग कुठेतरी एखाद टक्क्याली दोन टक्क्याली मार्क कमी जास्त असल्यामुळे त्यांना ॲडमिशन मिळत नव्हती. ती आता आम्ही पुढाकार घेऊन त्या ठिकाणी मिळत आहे. त्याच्याचबरोबर येत्या काळामध्ये अजून पण आम्ही घरी बसल्या बसल्या आपल्याला काय करता येईल त्याच्यावर आम्ही काम करत आहोत. करिअर गायडन्सचं काम त्या ठिकाणी, कारण बऱ्याचशा मुली शिकतात पण योग्य वेळेस त्यांना करिअर गायडन्स न मिळाल्यामुळे असा एखादा विषय घेतात जो त्यांना आवडत नसतो, नाही तर त्यांना प्रोफेशनली त्याची मदत होत नसते. त्यामुळे आम्ही मध्ये आधी करिअर गायडन्सचे कोर्सेस घेतले, पण अजून जास्त करून मेडिकल, इंजिनिअरिंग या विषयासाठी त्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत.
आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये कर्जत डेपोचा जो प्रश्न आहे, एस टी डेपोचा, तर तो समोर येतो आणि त्याच्यानंतर तो मागे पडतो. तर मग आत्ता नेमकी त्याची काय परिस्थिती आहे आणि तो कुठं अडकलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो अडकला नाहीच आहे. तो भाजपची सत्ता जेव्हा होते, म्हणजे माझे विरोधक राम शिंदे जेव्हा मंत्री होते तेव्हा तो अडकला होता. तुम्ही जसं बोलला तसं पंचवीस वर्ष लोकांची मागणी ही कर्जतच्या डेपोची होती, बरोबर आहे ना? बरोबर आहे. आता पाच वर्ष मंत्री होते, मी तर साधा आमदार आहे. लोकांनी कृपा केली, मदत केली म्हणून मी आमदार झालो. महाविकास आघाडी सरकार आले तर पहिल्या सहा महिन्यामध्ये कर्जतचा डेपो आपण मंजूर करून आणला. पुढच्या दोन महिन्यामध्ये त्याच्यावर निधी त्या ठिकाणी टाकला. आत्ता तुम्ही कर्जत शहरामध्ये गेलात तर तिथं जे बस स्टँड आहे त्याच्या मागे एक बिल्डिंग तुम्हाला होताना दिसेल. सत्तर टक्के काम झालेलं आहे, ती आहे कर्जतचा बस डेपो. आधीच्या लोकांनी फक्त राजकारण केलं. जसं तुम्ही मगाशी बोलला, पुणे जिल्हा, नगर जिल्हा या दोघात वाद, तसंच पूर्वी की नाही नाही कुणीच देत नाही पण मी आणतो, हे नुसते शब्द राहतात, कृतीत कधी होत नसतं. आम्ही कृतीत आणणारे लोक आहोत, लोकांनी त्यासाठी निवडून दिलेलं आहे. त्यामुळे तो जो डेपो तुम्ही म्हणत आहात तो मंजूर आहे, सत्तर टक्के काम झालेलं आहे. पंच्याऐंशी नव्वद टक्क्याच्या पुढे जेव्हा काम जातं तेव्हा त्यांना बसेस दिल्या जातात आणि मग ज्या बसेस येतील कदाचित पुढच्या चार पाच महिन्यामध्ये ते बसेस येतील आणि डेपो हा फुल्ली फंक्शनल त्या ठिकाणी झालेला असेल. पण मी इलेक्शनच्या वेळेस तो शब्द त्या ठिकाणी दिला होता, तो मी त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.